नमस्कार मंडळी, तर कारलं म्हटलं की सगळेच नाकतोंड मुरडतात. मुलं तर अजिबात कारलं खात नाहीत, पण माझ्या ह्या पद्धतीने एकदा कारलं करून तर बघा, कारलं न खाणारे देखील मागून मागून खातील, इतका चवीला जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 3 मध्यम आकाराची ताजी अशी कारली घेतलेली आहेत. हे बघा, तर ही कारली मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर हे कारलं आपल्याला 2 भागांमध्ये चिरून घ्यायचं आहे. तर अगोदर आपल्याला कारल्याचा हा पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा देठाचा भाग देखील कट करून घेऊया. त्यानंतर हे कारलं आपल्याला असं मधोमध 2 भागांमध्ये चिरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने कारलं आपलं 2 भागांमध्ये चिरून झालं की यामधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्यात. तर इथे मी चमच्याच्या साहाय्याने यामधल्या बिया काढून घेतेय. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बिया काढून टाकायच्यात. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या कारल्यांमधल्या बिया काढून झालेल्या आहेत. आपण आता ही कारली किसून घेऊया. त्यासाठी मी अशा मोठ्या किसनीचा वापर करणार आहे. आता तुमच्याकडे अशी मोठी किसनी नसेल तर छोटी किसनी वापरली ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हे कारलं किसून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कारलं किसून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली सगळी कारली छान अशी किसून झालेली आहे. हे बघा, आपण आता हे कारलं भाजून घेऊया. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथं मी लोखंडी तव्याचा वापर करणार आहे. लोखंडी तव्यामध्ये केलेले सगळे पदार्थ चवीला खूप छान लागतात आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा याचा खूप छान असा फायदा होतो. जर तुम्हाला हा तवा खरेदी करायचा असेल तर याची लिंक मी we प्रोडक्टमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर या तव्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. त्यानंतर हे किसलेलं कारलं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे कारलं आपल्याला सुक्कं होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, कारलं आपलं अजिबात कडू लागणार नाही आणि चवीला देखील खूप छान लागेल. कारलं आपलं परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हे कारलं परतून छान असं सुक्कं करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे कारलं परतून छान असं सुक्कं झालेलं आहे. हे बघा, इतकं सुक्कं मी परतून घेतलंय. आपण आता हे काढून घेऊया. कारलं आपलं काढून झालं की पुन्हा आपल्याला यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचंय. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर ह्या मिरच्या आपल्याला डाग पडेपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. मिरच्या आपल्या चांगल्या भाजत आल्या की यामध्ये आपल्याला एक गड्डी सोललेला लसूण घालायचा आहे. तर लसणाचं प्रमाण आपल्याला इथे जास्त वापरायचं आहे, म्हणजे आपला हा पदार्थ चवीला खूप छान लागतो. आता हा लसूण देखील आपल्याला डाग पडेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला लसूण देखील चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मुठभर शेंगदाणे घालायचे. त्यानंतर हे शेंगदाणे देखील आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले शेंगदाणे देखील मस्त असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. हे बघा, आता आपण हे सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालं की आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण आता यामध्ये सर्व साहित्य काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि मुठभर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती जाडसर असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी फिरवून घेतलेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर पुन्हा आपल्याला याच तव्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा कांदा चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला मिक्सरला फिरवलेला मसाला घालायचा आहे.
त्यानंतर परतलेलं कारलं यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता हा लिंबाचा रस आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा लिंबाचा रस चांगला मिक्स करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा चटपटीत कारल्याचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा ठेचा काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.